रामकृष्ण हरी. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कर्तव्यदक्ष देवेंद्रजी भाऊ फडणवीस साहेब, तसेच माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, आपणा सर्वांना रामकृष्ण हरी. साहेब, मी सदाशिव विठ्ठल पवळे, पायी दिंडी पालखी सोहळा इतिहास संशोधक, संशोधन केंद्र नांदेड फिरतो. गेले दोन हजारपासून पायी दिंडी पालखी सोहळा संशोधन कार्य करत आहे. पंधराशे चौऱ्याण्णव पासूनचा इतिहास, दोन हजार दिंड्यांची जवळपास माहिती संकलित पूर्ण झालेली आहे. माझं संशोधन काम पूर्ण अद्याप झालेलं नाही आणि संकलित झालेली माहिती ग्रंथरूपी प्रकाशन करण्यासाठी आणि उर्वरित काम करण्यासाठी मी महाराष्ट्र शासनाला अठ्ठावीस मे दोन हजार चोवीसला एकोणचाळीस लाख रुपयाची मागणी केलेली आहे. सर्व दिंड्यांची सोळाशे दिंड्यांची यादी पण दिलेली होती मागणीसोबत. सरकारने पायी दिंडी पालखी सोहळ्याला वीस हजार रुपये अनुदान जाहीर केलं आणि त्यात भेदभाव केला. फक्त दहा पालखी सोहळ्यातील मानक मानाच्या दिंड्यांना अनुदान देण्याचं, वितरित करण्याचं काम केलेलं आहे. उर्वरित दिंड्यांना अनुदान दिलेलं आहे. माझी सरकारला विनंती आहे, उर्वरित दिंड्यांना स्वतंत्र येणाऱ्या दिंड्यांची अथेक खूप सं समस्यांना तोंड देत पायी दिंडी पालखी सोहळे चालत येतात. या सर्व दिंड्यांना आपण गतवर्षीचं वीस हजार रुपये जाहीर केलेलं अनुदान द्यावं. तसेच संशोधन केंद्रासाठी एकोणचाळीस लाख रुपयाची मी मागणी केलेली आहे. आपण या अर्थसंकल्प अधिवेशनात विशेष बाब म्हणून मंजूर करून संशोधन उपक्रमाला निधी द्यावा, एवढीच आपल्याला सर्वांना हात जोडून नम्र विनंती आहे. कारण गेले दोन हजार तीनपासून मी सरकारकडं सतत मागणी करत आहे, परंतु सरकारकडून या संशोधन उपक्रमाची अद्याप माझी दखल घेतली नाही, हे मला खंत वाटते. कारण महाराष्ट्रात या संशोधन उपक्रमाविषयी कोणी संशोधन केलेलं नाही, वारकऱ्यांच्या समस्या व्यथा सरकारसमोर मांडण्याचं काम केलं नाही. परंतु मी या संशोधनच्या माध्यमातून दिंड्यांचा माहिती एकत्र संकलित करणे आणि सरकारकडे अड अडीअडचणी पाठपुरावा मागणी करणे ह्या सतत करत आलेल्या आहे. सरकार दरबारी वर्तमानपत्रात माझ्या बातम्या आलेल्या आहेत. मला सरकारला एवढीच विनंती आहे की अर्थसंकल्प या अधिवेशनामध्ये विशेष बाब म्हणून एकोणचाळीस लाख रुपयाचा अर्थसहाय्य निधी या संशोधन उपक्रमासाठी द्यावा. मी या सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि लेखी निवेदनच्या माध्यमातून आपणाला मी करत आहे. कारण वारकरी संप्रदाय हा महाराष्ट्राचा एक फार मोठा पाईक आहे. वारकरी संप्रदायाचं फार मोठं कार्य आहे आणि ह्या वारकरी संप्रदायाचं कार्याचं मला या ठिकाणी जास्त सांगण्याची आवश्यकता नाही, कारण प्रत्येक अखंड हरिनाम सप्त्यामध्ये कीर्तनकार महाराज मंडळी पांडुरंगाचं महात्म्य, संत नामदेव महाराज, संत निवृत्तीनाथ महाराज, संत ज्ञानेश्वर माऊली, ह्या एकनाथ महाराज, जगद्गुरू तुकाराम महाराज, संत निळोबाराय महाराज या सर्वांचं महात्म्य महत्त्व या कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून महाराज मंडळी करत असतात. त्यामुळे मला बाकी सांगण्याची आवश्यकता नाही असं वाटते. परंतु दिंड्यांचा इतिहास परंपरा महाराष्ट्रात अद्याप कुणी संशोधन केलेलं नाही. हे काम महाराष्ट्रातून एकमेव वारकरी संप्रदाय ग्रामविकास मंडळ चिखली संस्थेच्या माध्यमातून मी केलेलं आहे. मला सरकारला विनंती आहे, माझ्या निवेदनाची दखल घेऊन या अर्थवर्षा आर्थिक वर्षामध्ये अनुदान द्यावं, ही माझी सरकारला अखेरची शेवटची मागणी आहे. मी याच्यापुढे मागणी करणार पण नाही, कारण पण गेले वीस बावीस तेवीस वर्षापासून मागणी करून ह्या विषयाला मी थकलेला आहे. म्हणून आता याच्यापुढे काय मागणी करण्याची माझी इच्छा नाही. परंतु आता एक सोशल मीडियाचं युग आणि निवेदनच्या माध्यमातून ही शेवटची मागणी करत आहे. एवढंच या ठिकाणी बोलून मी येथे थांबतो. उर्वरित दिंड्यांचं अनुदान वीस हजार रुपये वितरित करावं एवढे हात जोडून नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.